गोटखिंडी येथे गावच्या पूर्वेस गोटखिंडी आष्टा रोडलगत म्हसोबा ओढ्यालगत असणाऱ्या अशोक गणपती पाटील यांच्या मळ्यातील बंद घराचे कुलूप काढून दोन गंठण व एक नेकलेस असे 5.5 तोळे दागिने चोरट्यांनी लंपास केले. ही घटना दुपारी 1 ते 2:30 या दरम्यान घडली. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की अशोक पाटील हे औदुंबरला गेले असता त्यांच्या मुलांनी त्यांना फोन केला की आम्ही इस्लामपूर येथे अंबाबाईच्या दर्शनासाठी जात आहोत, तसेच घराला कुलूप लावून पोर्चमध्ये असणाऱ्या बुटामध्ये किल्ली ठेवत आहोत. त्यानंतर अशोक पाटील हे दुपारी 2:30च्या दरम्यान घरी आले आणि पोर्चमध्ये बुटात असलेली किल्ली घेतली व कुलूप काढण्यास गेले असता कुलूप नुकतेच अडकवलेले असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. नंतर घरात प्रवेश केला असता घरातील दोन कपाटे उघडलेली दिसली व आतील साहित्य विस्कटलेले दिसले. नंतर त्यांनी आपल्या मुलाला व पत्नीला फोन करून घराची दारे उघडी असल्याचे सांगितले व घरी चोरी झाल्याचे सांगितले. त्यानंतर त्यांनी आष्टा पोलिसात तक्रार दिली असता आष्टा पोलीस स्टेशनचे निरीक्षक श्रीकृष्ण कटकतोंड हे फौजफाटासह तेथे हजर झाले. तसेच त्यांनी ठसे तज्ज्ञ व श्वान पथक पाचारण केले. श्वान पथकातील श्वासाने घरापासून सुमारे 150 मीटरपर्यंत माग काढला, परंतु पडणारा पाऊस आणि चोरी झाल्याचे पाहावयास येणाऱ्या ग्रामस्थांच्या गाड्या तसेच वर्दळ यामुळे श्वान तेथेच घुटमळले. याबाबत आष्टा पोलीस अधिक तपास करत आहेत.
पूरला गेलो देवाला. देवासनं तिथं आलो, तिथंच मला फोन आला की मी अंबाबाईला गाडीवरनं जाऊ का म्हणून मुलग्याचा. मुलग्यानं सांगितली, मी म्हणलं येतोय बाई तवर जावा पुढं म्हणलं. आणि मी सांगितलं किल्ली कुठं ठेवू म्हणाले, तर मालकीनचा आवाज आला की किल्ली बुटात ठेवा. बरं म्हणलं तिथं ठेवावं आणि मी का कुलूप काढतो म्हणलं येऊन. पुन्हा मी आलो इथं आलो दोनच्या सुमाराला. इथं इथं येतोय, आत बघतोय, ही इथलं किल्ली घेतली, किल्ली काढायला गेली, आडणं होतं, हाय तसं झाकलेलं होतं दार. ही उघडलं, ही उघडलं आणि पुन्हा किल्ली घेतली, कुलूप काढायला गेलो, कुलूप मोकळंच होतं, अडकलेलं.
किती वाजता?
दोन अडीचच्या, अडीचच्या वाजता, तीन अडीचच्या सुमार. पुन्हा पुन्हा आत गेलो. आत म्हणलं आणि काय फोडले काय बघावं म्हटलं, काय असे बांधलं कुलूप घातलं नाही. पुन्हा पुन्हा गेलो आत तर ते जागोजाग इकडलं किल्ली विस्कटलेलं ते सगळं दिसायला. पुन्हा इकडल्या दाराला गेलो, ती पण दार उघडली होती. पुन्हा मी उघडली पाहिजे आणि आत एका दार झाकलेलं होतं इकडलं या साईडचं मालकीचं. मग ती पण दार पुन्हा उघडून बघितली, तिथं पण फोडले दिसायला सगळं. ते कशाला हात लावला नाही, तिसरा आलो मागं आणि पुन्हा मुलग्याला फोन लावला.
मुलग्याला फोन लावला तर मुलगानं सांगितलं दार दार झाकलेले आहे, ते सगळं हे केलेलं आहे. म्हणजे असं दार उघडे हे कुलूप पण घातलेलं नाही, कसं काय गेला सांग म्हटलं. तर कुलूप घातलेलं आहे, किल्ली तिथं ठेवलेलं आहे. म्हणजे किल्ली उठाव आहे पण हे कुलूप मोकळं आहे म्हटलं, अडकलेलं आहे तिथं आत सगळं फोडलेलं आहे म्हणतात. तिथनं ती माग आली गाडी, देवासनी या म्हटलं माग लगेच.
किती गेलं ऐवज, किती गेला?
ऐवज म्हणजे इकडं अडीच अडीच वेळा दोन घंटे दोन गेली.
काय काय गेलं?
एक जे याचं काय ते नकली
नेकलेस. नेकलेस तो किती ग्रॅमचा होता नेकलेस?
ते एक तोळ्याचा काय गेला आणि ही एक दोन तोळ्याचं घंटन होतं, एक अडीच का काय तीन तोळ्याचं सोन्याचं.